विकास गोगावले याची राजकीय उंची काय हो? विकास गोगावले बोलण्याची योग्यता आहे का त्याची? काहीतरी बोलायचं आणि आपलं उगाच प्रसिद्धी मिळवायची हे त्यांचं काम आहे. मी सांगतो तुम्हाला, तटकरे साहेब हे एक वेळा नाही दोन वेळा खासदार झालेले आहेत आणि एकदा युतीतनं आले, एकदा ते वैयक्तिक यातनं झालेले आहेत. त्यामुळं कुणी कुणावर बोलू नये की ते आमच्यामुळे झालेत. तुम्ही पण महायुतीतनं आमदार झाले, जेवढे आमदार झालेत ते. हां, त्यामुळं तुम्हाला जर जोर दाखवायचा तर तुम्ही आता दाखवा ना तुमचा कधी असेल तर. तुम्हाला युती नको बोलताय, महायुती नको बोलताय ना, आम्ही महायुतीचे समर्थक आहोत. तुम्ही जर महायुती नको म्हणत असाल, राष्ट्रवादी नको म्हणत असाल, आमची तयारी आहे ना दोन हात करायची तुमच्याजवळ. तुम्ही दाखवा ना तुमची ताकद किती आहे ती निवडणुकीला. हे उगाच आचर विस्कर बोलून काय कुणाचं किंमत वाढत नसते. एखादं निवडणूक जिंकून ये बोला, तू ग्रामपंचायतीत निवडणूक जिंकून ये, नंतर बोल तू. लक्षात का? वाटेल ते बोलायचं आणि सहन करणार आम्ही ह्या पुढं सहन करणार नाही. ह्या पुढं जर आला उलटं सुलटं जर चूक शिवीगाळ केली किंवा बाप कुणाचा काढला, हां, सर्वजण बापाशिवाय कोण जन्म आलेला नाही, लक्षात ठेवा. असं पुन्हा पुन्हा जर वक्तव्य कोणाकडनं जर घडलं आमच्या नेतृत्वाविषयी तर आम्ही जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत.